शरद पोर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला येणाऱ्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा किंवा शरद पोर्णिमा म्हणतात. हिंदू पंचांगानुसार यंदा ही पौर्णिमा सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांनंतर संपणार आहे. त्यामुळे मुख्य सण हा सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी साजरा केला जाईल. कोजागिरी पौर्णिमेचा शुभ मुहूर्त सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून सुरू होऊन सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजून चौतीस पर्यंत राहणार आहे. बारा नंतर सात तारीख सुरू होते. कोजागिरी पूजेसाठी या काळात एकोणपन्नास मिनिटांचा खास शुभ मुहूर्त असणार आहे. यामध्ये पूजा आणि विशेष विधी पार पाडणे फलदायी मानले जाते. या रात्री जागून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करावी. असे मानले जाते की जे लोक या रात्री जागून पूजा करतात त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते आणि शुभ आशीर्वाद देते. रात्री चंद्र आपल्या सोळा कलांनी परिपूर्ण असतो, त्यामुळे शरद पौर्णिमेची रात्र चंद्राच्या पूजेसाठी विशेष फलदायी मानली जाते.